घटना जी आपल्या आसपासची, बातमी असेल आपणा सर्वांसाठीची. आपण पाहत आहात साथ मराठी न्यूज. महाराष्ट्र अराजपत्रित गट ब आणि गट क परीक्षा 2024 मध्ये 100% रिक्त जागांची अतिरिक्त मागणी पत्रे शासनाने आयोगाला पाठवावी यासाठी महाराष्ट्रातील हजारो स्पर्धा परीक्षा करणाऱ्या विद्यार्थ्यांनी एक्स या समाज माध्यमाद्वारे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांच्याकडे केली आहे. लोकसेवा आयोगामार्फत 2 फेब्रुवारी 2024 रोजी नियोजित महाराष्ट्र अराजपत्रित गट ब होणार असून त्यामध्ये उपलब्ध असणारी पदसंख्या रिक्त जागा बघता खूप कमी आहे. पोलीस उपनिरीक्षक 2024 साठी गृह विभागाने पहिल्यांदा 441 जागांची जाहिरात प्रसिद्ध करण्याचा निर्णय घेतला, पण ती जाहिरात पुन्हा सुधारित करून 216 जागांसाठी जाहिरात प्रसिद्ध केली. सध्या पोलीस उपनिरीक्षक पदाच्या 3000च्या आसपास जागा रिक्त आहेत. यासोबतच राज्य कर निरीक्षक पदाच्या 900 पेक्षा अधिक जागा रिक्त असताना केवळ 209 पदाची जाहिरात प्रसिद्ध केली आहे. दुय्यम निरीक्षक पदाच्या 40 जागा रिक्त असताना 2024च्या जाहिरातीत 0 जागा आहेत. यासोबतच सहाय्यक कक्ष अधिकारी, लिपिक, एक्साईज निरीक्षक, उद्योग निरीक्षक इत्यादी पदाच्या जाहिरातीमध्ये 100% रिक्त जागा भराव्या अशी मागणी विद्यार्थ्यांनी केली आहे. हजारो विद्यार्थ्यांनी याबाबत शासनाला विनंती केली आहे. आमदार संजय निळकंठराव देरकर, आमदार नारायण गोविंदराव पाटील यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना लेखी निवेदन देऊन विद्यार्थ्यांच्या या मागणी पूर्ण करण्याची विनंती केली आहे. आमदार रोहित पवार आणि आम आदमी पक्षाचे प्रदेश उपाध्यक्ष धनंजय शिंदे यांनी देखील एक्स या समाज माध्यमाद्वारे 100% रिक्त जागा भरण्याबाबत सरकारला विनंती केली आहे. या सर्व घटनाक्रमाविषयी स्पर्धा परीक्षा विद्यार्थी भागवत जोकरे यांनी साथ मराठी न्यूज चॅनलशी बोलताना सविस्तर माहिती दिली.
सर्व स्पर्धा परीक्षा विद्यार्थ्यांना माझा नमस्कार. आज आपण जी काही ट्विटर मोहीम राबवली कंबाईन जागावाढ 2024 संदर्भामध्ये, निश्चितच मी आपला आश्वासित करू इच्छितो की आपला विषय शासन दरबारी पोचला आहे आणि येत्या काळात निश्चित जागावाढ होईल. विशेषतः आपण जी काही ग्रुप बी व ग्रुप सी अराजपत्रित परीक्षा 2024 यामध्ये जागा वाढ करण्यासंदर्भात आपण वेळात वेळ काढून जी काही मोहिमेमध्ये सहभागी झालात त्याबद्दल मी तुमचे सर्वांचे आभार मानतो. विशेषतः ही जाहिरात येण्यासाठी 9 महिने उशीर झाल्या कारणाने आणि त्या जाहिरातीमध्ये पदसंख्या पाहता खूप कमी प्रमाणामध्ये जाहिरात प्रसिद्ध झाली आणि ती जाहिरात प्रसिद्ध झाल्यानंतर आपण RTIच्या माध्यमातून रिक्त जागेची माहिती मागवली होती. त्यामध्ये विशेषतः PSI पदाच्या 2959 जागा रिक्त आहेत आणि STIच्या 963 जागा जवळपास रिक्त आहेत, सब रजिस्टरच्या 40 आहेत, टॅक्स असिस्टंटच्या साधारण 1537 आहेत आणि AMVIच्या 68 जागा रिक्त आहेत. ह्या जागा रिक्त पाहता आणि आलेली जाहिरात पाहता खूप कमी प्रमाणात जाहिरात आलेली आहे. माझी सर्व स्पर्धा परीक्षेच्या विद्यार्थ्यांच्या मार्फत शासनादरबारी विनंती आहे, माननीय महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री तथा गृहमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब आणि महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब आणि अजितदादा पवार साहेब, आपणास विनंती आहे की या जागा निश्चितच आपण वाढवाल आणि येत्या 2024मध्ये होऊ घातलेल्या परीक्षेमध्ये ह्या अतिरिक्त जागेचं मागणीपत्र पाठवून आम्हा सर्व विद्यार्थ्यांना तुम्ही न्याय द्याल अशीच मी आपणास विनंती करतो. धन्यवाद.
चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक आणि लिंक शेअर करायला विसरू नका. घटना जी आपल्या आसपासची बातमी असेल आपणा सर्वांसाठीची. आपला चॅनल आपली बातमी, साथ मराठी न्यूज.